एशिया कपची घोषणा झाली, बीसीसीआयने टीम ठरवली, नऊ तारखेला सामने सुरू होणार, त्यात चौदा तारखेला बापलेकाची म्हणजेच भारत पाकिस्तानची मॅच होणार. आणि अशात बातमी आली, उद्धव ठाकरेंच्या सेनेनं या सामन्याला विरोध केला. पहलगाममध्ये भारतीयांचं रक्त सांडणाऱ्या पाकिस्तान बरोबर भारतानं मॅच खेळू नये असं म्हणण्यात आलं. पण एकवीस तारखेला खेल मंत्रालयानं जाहीर केलं की भारत पाकिस्तानमध्ये कुठलीही द्विपक्षीय मॅच खेळली जाणार नाही, पण मल्टीनॅशनल टुर्नामेंटमध्ये भारत पाकिस्तान विरुद्ध खेळू शकतो. मग काय, ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांवर टीका करायला सुरुवात केली आणि अशातच फडणवीसांनी ठाकरेंची एकवीस वर्ष जुनी जखम कोरून काढली. ही जखम झाली होती पाकिस्तानी क्रिकेटर javed miandad याला बाळासाहेबांनी दिलेल्या जेवणाच्या आमंत्रणामुळे आणि त्याच्या केलेल्या कौतुकामुळे. काय होता हा किस्सा? बाळासाहेबांनी पाकिस्तानी क्रिकेटरला जेवायला का बोलवलं होतं आणि त्याचं कौतुक का केलं होतं, पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. तर शिवसेना आणि भारत पाकिस्तान मॅचचा विरोध हे समीकरण नवं नाहीये, याची खूप मोठी परंपरा आहे. शिवसेनेच्या मते पाकिस्तान हा दहशतवादाला पोसणारा देश आहे आणि तो भारतावर नेहमी हल्ले करत असतो, म्हणून आपण त्यांच्याशी क्रिकेट खेळायला नको. एकोणीसशे एक्क्याण्णव साली बाळासाहेबांच्या एका आदेशावरून शिशिर शिंदेंनी आणि काही शिवसैनिकांनी पाकिस्तानच्या दौऱ्याआधी वानखेडे स्टेडियमची पिच खोदली होती. एवढंच नाही, नंतर त्यावर इंजिन ऑइलही ओतलं होतं. मग काय, वानखेडेची पार नांगरणी झाल्यानं पाकिस्तानचा दौरा रद्द झाला. असंच कारगिल युद्धानंतर शिवसैनिकांनी दिल्लीच्या फिरोज शाह कोटला मैदानाची पिच खोदली होती. दोन हजार पाच सहा मध्ये चॅम्पियन्स ट्रॉफी मध्ये जयपूर आणि मोहालीत आंदोलनं झाली. दोन हजार दहा मध्ये शाहरुख खानने I P L मध्ये पाकिस्तानी खेळाडूंना प्रवेश दिला जावा अशी मागणी केली होती. मग काय, शिवसैनिकांनी शाहरुख खानचा तेव्हा प्रदर्शित झालेल्या माय नेम is Khan या सिनेमावर बहिष्कार टाकला. जिथं जिथं सिनेमा सुरू होता तिथं तिथं जाऊन थिएटर तोडून फोडून मोकळं केलं. दोन हजार चौदाला प्रो कबड्डीत पाकिस्तानी खेळाडूंना विरोध केला. असे अनेक विरोधाचे प्रकार शिवसेनेने केले. पण एवढा सगळा विरोध असताना दिवस आला तीस जुलै दोन हजार चार चा. कारगिल युद्धाच्या जखमा ताज्याच होत्या आणि अशात बाळासाहेबांनी पाकिस्तानी क्रिकेटर javed miandadला मातोश्रीवर जेवायला बोलवलं. तोही आला, जेवण झालं आणि चर्चाही. या भेटीवेळी बीसीसीआयचे दिलीप वेंगसरकर सुद्धा उपस्थित होते. बरं, फक्त भेट साहजिक होती, पण जेव्हा बाळासाहेबांनी मियांदादचं कौतुक केलं तेव्हा त्यांच्या पाकिस्तान विरोधी भूमिकेवर चर्चा झाली. बाळासाहेबांनी मियांदादच्या क्रिकेट कारकिर्दीचं कौतुक करत एकोणीसशे शहाऐंशीच्या ऑस्ट्रेलिया कप फायनल मधील चेतन शर्माच्या शेवटच्या बॉलवर मियांदादनं मारलेल्या सिक्सचं कौतुक केलं होतं.
मियांदादच्या त्या सिक्स मुळे पाकिस्तान मॅच जिंकला होता. हे बोलणं बाळासाहेबांच्या भूमिकेच्या अगदी विपरीत होतं. मियांदादनं बाळासाहेबांना भूतकाळ विसरून भविष्याचा विचार करू असं सुचवलं होतं. माध्यमांशी बोलताना मियांदाद म्हणाला होता की बाळासाहेबांना क्रिकेट आवडतं, अशा भेटी भविष्यातही होतील अशी आशा आहे. यातून दोन देशांमधले संबंध सुधारण्यासाठी मदत होऊ शकते. शिवसेनेने हिरवा कंदील दिला तर मुंबईत भारत पाकिस्तान लढती होऊ शकतात, पण बाळासाहेबांनी याला नकार दिला. त्यांनी सामनात स्पष्ट लिहिलं होतं की ही वैयक्तिक भेट होती, शिवसेनेच्या भूमिकेत काही बदल नाही, पाकिस्तानी खेळाडूंना भारतात खेळण्याची परवानगी नाही. पण तरी पाकिस्तानला विरोध करणाऱ्या बाळासाहेबांनी एका पाकिस्तानी क्रिकेटरला घरी जेवायला बोलवणं म्हणजे टीकेला आमंत्रणच होतं. बरं, मियांदाद फक्त पाकिस्तानी क्रिकेटरच नव्हता, तर तो मुंबईत एकोणीसशे त्र्याण्णव ला साखळी बॉम्बस्फोट करणाऱ्या दाऊद इब्राहिमचा व्याही सुद्धा होता. ही खूपच मोठी गोष्ट होती. त्यानंतर बाळासाहेबांवर खूप टीका झाली. राष्ट्रवादीच्या नवाब मलिकांनी हा शिवसेनेचा ढोंगी राष्ट्रवाद आहे असं म्हटलं होतं. शाहरुख खानला देशद्रोही म्हणण्याचा शिवसेनेला हक्क नाही. ठाकरेंनी मियांदादचं आदरातिथ्य केलं. मियांदाद फक्त पाकिस्तानी नाही, तो दाऊद इब्राहिमशी संबंधित आहे. ठाकरेंनी मियांदादला भेटीसाठी बोलावणं आणि भारताविरुद्ध षटकारासाठी कौतुकही केलं, हे अत्यंत चुकीचं आहे अशा शब्दात मलिकांनी टीका केली होती. सोबतच भाजपच्या आशिष शेलारांनी लोकांना सोयीस्कर राष्ट्रवाद कळतो अशी खोचक टीका केली होती. आता एकवीस वर्षांनी पुन्हा हा किस्सा आठवला गेलाय. आमच्यात सिंदूर संचारतो म्हणणाऱ्या भाजपचं देशप्रेम आता कुठे गेलं असं म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंना फडणवीसांनी मियांदादची आठवण करून देत आरसा बघायला सांगितले. सोबतच आदित्य ठाकरेंनी बीसीसीआयचा फेक राष्ट्रवाद असं म्हटलं होतं, पण तेही आता जरा बुचकळ्यातच पडलेत. आता ह्या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? जर भारत पाकिस्तान मॅच झाली तर भारतीय खेळाडू पाकिस्तानला हरवून दाखवतील हे पाहणं आपल्यासाठी आनंदाचंच असेल ना? आणि हो, बाळासाहेबांच्या त्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.